सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव जो कोणी भक्त बघणार आहे तो खरंच खूप भाग्यवान आहे, कारण प्रत्यक्षात स्वामी महाराजांचे दर्शन येथे घडणार आहे. स्वामी महाराज कशा प्रकारे या ताईच्या घरी दूध प्राशन करतात हे प्रत्यक्षात आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण या ताईंनी आपल्याला त्याचे सर्व काही व्हिडिओ पाठवले आहे. आपण ते व्हिडिओ तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहोत. या ताई डोंबिवली येथील रहिवासी आहेत. ताईंचे नाव दर्शना पाटील असे आहे. चला तर मग ताईंच्याच शब्दामध्ये या सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामींच्या रोज अशाच लीला आपल्या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेमध्ये कशी आले तर मी जेव्हा शिवाजी पार्कला एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून कामावरती होती, त्यावेळेस काय झालं ना की एक दत्त संप्रदायाचे एक महाराज माझ्याकडे आले. त्यांनी व्हाईट शर्ट आणि धोती वगैरे घातलेली होती आणि त्यांनी माझ्या चेहऱ्याकडे बघून म्हटलं की तू गजानन महाराजांची भक्त आहे, पण तुला स्वामी महाराजांकडे यायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे, तेथून पुढे तुझे कल्याण होणार आहे. ते मला असे बोलले, पण मी त्यांच्यावरती काही विश्वासच ठेवला नाही. त्यानंतर थोड्या दिवसांनी त्यांनी दादर मठातून मला जी स्वामींची नामस्मरण करण्याची नोटबुक असते ती मला आणून दिली. त्यानंतर देखील मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, पण थोड्या दिवसात स्वामी महाराजांनी मला खरंच त्यांच्या सेवेमध्ये घेतलं. स्वामींचं आज मला एवढं वेड लावलं ना स्वामींनी की मी असं समजते की स्वामी आणि मी वेगळेच नाही, स्वामी माझ्यामध्ये सामावले आहे. जेव्हा जेव्हा महाराजांची मला प्रचिती यायची, मी माझ्या मिस्टरांना सांगायचे, ते मला म्हणायचे की तुला सर्वत्र स्वामीच दिसतात, स्वामींचे तुला वेड लागले आहे. ते माझ्यावरती कधीच विश्वास ठेवत नव्हते. त्यामुळे स्वामींनी त्यांना देखील खूप मोठी प्रचिती दिली. ज्यावेळेस आमच्या घरी जे अक्कलकोटचं वटवृक्ष आहे तेथील पादुका आमच्या घरी आलेल्या आहे. ज्यावेळेस आमच्या घरी त्या पादुका आल्या त्यानंतर माझ्या मिस्टरांना एक स्वप्न पडले. मी आणि माझे मिस्टर माझ्या भावाकडे गेले. तिथे गेल्यानंतर काय झालं की माझा भाऊ त्यांच्या गुरुचे पाय चेपून सेवा करत होते आणि त्यांना सांगितलं की तू देखील तुमच्या गुरुची तुझ्या गुरुची अशाच प्रकारे सेवा कर. आपले गुरु म्हणजे स्वामी महाराज. स्वामी महाराजांची सेवा आपल्याला अशी करायची. त्यांना हा दृष्टांत स्वामींनी दिला. तेव्हापासून ते देखील स्वामींवरती विश्वास ठेवू लागले. असंच काय झालं ना की फेब्रुवारीमध्ये आम्ही अक्कलकोटला गेलो होतो. ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटला गेलो तिथे खूप छान वाटलं. अगोदरच आम्ही स्वामींची पितळाची छोटीशी मूर्ती माझ्या घरी होती, पण माझी इच्छा होती की स्वामींची अशी खूप मोठी मूर्ती माझ्या घरी असावी की जिथे हुबेहूब स्वामी दिसावे, अशी मूर्ती मला पाहिजे होती आणि तशी मूर्ती मला तिथे भेटली.
खूप छान मूर्ती होती ती. मग आम्ही ती मूर्ती तिथे घेतली आणि समाधी मंदिरामध्ये गेलो. समाधी मंदिरात गेल्यानंतर तिथे आम्ही त्या मूर्तीवरती अभिषेक केला. अभिषेक वगैरे झाला आणि आम्ही घरी आलो. जेव्हा घरी आलो त्यावेळेस आम्ही जशी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतात त्याचप्रमाणे आम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा केली आणि जशी जमेल तशी भक्ती सेवेने प्राणप्रतिष्ठा केली. त्याचप्रमाणे जी छोटी मूर्ती आहे तिची देखील प्राणप्रतिष्ठा केली आणि आम्ही ती मूर्ती घरी ठेवली. आणि त्यानंतर काय झालं ना की मग मी दर गुरुवारी, त्यानंतर स्वामी प्रकट दिनाला आणि काही मराठी महिन्याचे सणवार असतात त्या दिवशी या मूर्तीवरती अभिषेक करू लागली. आणि जी पितळाची मूर्ती आहे त्यावरती मी रोजच अभिषेक करत असते. आता काय झालं ना की एक दिवस असंच माझंच लक्ष सहज गेलं तर मला दिसू लागलं की ज्या वेळेस मी मूर्तीवरती अभिषेक करत आहे त्यावर वेळेस महाराज दूध प्राशन करत आहे. त्यांचे होठ ह असे दिसतात, असं थोडंसं हलताना दिसतात आणि दूध ते आतमध्ये घेत आहे असं दिसतात. तुम्ही देखील बघू शकता. मी जे काही सांगत आहे ते थोडंसुद्धा खोटं नाही. प्रत्येक शब्द न शब्द माझा खरा आहे. स्वामी माऊली प्रत्यक्षात माझ्या घरी आले आणि मला ही प्रचिती दिली. खूप छान वाटतं. अजून देखील मी जेव्हा जेव्हा स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करते तेव्हा तेव्हा त्या मूर्ती दूध प्राशन करते आणि जी छोटी मूर्ती आहे ती देखील ती देखील पाणी आतमध्ये खेचत असते. मी रोज त्याचं निरीक्षण करत असते. रोज मला तसं दिसत असतं. खूप छान प्रचिती. खरंच खूप भाग्यवान आहे. आणि माझे शब्द आहेत, मी स्वामींना माऊली म्हणत असते. माझी ती माऊली आहे. माझं सर्वस्व जे काही आहे ते मी स्वामींना मानलं आहे. भाऊ बंधू सखा काही ते सर्व स्वामीच आहे. कुठलंही कार्य करण्यासाठी मी स्वामींना अगोदर विचारत असते. घरात कुठलीही नवीन वस्तू येऊ पहिल्यांदी स्वामींना दाखवली जाते, स्वामींपुढे ठेवली जाते, त्यानंतरच तिची वापर केला जातो. आणि रोज स्वामींची पूजा वगैरे घरात होत असते. जेव्हापासून स्वामी घरात आले तेव्हापासून घरामध्ये खूप चेंजेस झाले आणि खूप छान वाटत आहे. स्वामींनी आत्तापर्यंत खूप प्रचंड अनुभव दिले. स्वामी माऊली खरंच खूप ग्रेट आहेत. आणि जो भक्त अनन्य भावाने स्वामींचे चिंतन करतो, मनन करतो, आपला अहंकार दूर ठेवून स्वामींना शरण जातो, त्याच्या इच्छा सर्व काही स्वामी महाराज पूर्ण करत असतात. स्वामी भक्तांनो, माझी तुम्हाला कळकळून एकच विनंती आहे, तुम्ही जी काही सेवा करणार ना ती फक्त अंतकरणापासून करा, मनापासून करा. बघा, स्वामी नाही तुमच्या आखे हाकेला धावून आले तर मला सांगा. असा एकही भक्त नाही त्यांनी अंतकरणापासून स्वामींना हाक मारली आणि स्वामी आले नाही. आत्तापर्यंतचे असे असंख्य अनुभव तुम्ही बघितलेले आहेत आणि मला देखील असे असंख्य अनुभव स्वामींनी दिले आहेत. खरंच स्वामी खूप महान आहेत. स्वामींची जो कोणी सेवा करतो तो कधीही वाया जात नाही. लहान मुलांना तर स्वामींची आत्तापासूनच जर आपण वेड लावलं तर पुढं आपल्याला वृद्धाश्रमात जाण्याची खरंच वेळ येणार नाही, असे आपल्या स्वामींचे संस्कार असतात.
असा माझे आलेले हे छोटेसे अनुभव होते. स्वामी भक्तांनो, यानंतर देखील मला आलेले अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला माझा हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, दूध कसे प्राशन करतात ते देखील प्रत्येकाने बघावं. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता, किती छान अनुभव आहे. आता तुम्ही लाईव्हमध्ये बघा की स्वामी महाराज कसे त्या ताईच्या घरी दूध प्राशन करत आहे. चला तर पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.